राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला headlines. Colonel M N Rai यांना प्रजासत्ताक दिनी युद्ध सेवा पदक आणि काल वीरमरण. हैदराबाद बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर अपघात. अपघातात नायगावचे सहा व्यापारी जागीच ठार, दोन गंभीर. मुखेड पोटनिवडणुकीत भाजपाकडून डॉक्टर तुषार राठोड तर काँग्रेसकडून हनुमंत पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जलयुक्त शिवार अभियानात गावकऱ्यांची भूमिका महत्वाची, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. लोहा येथील पस्तीस वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. आता बातमीपत्र विस्ताराने. जम्मू काश्मीरमधील पुलवामा हिजबुल मुजाहिदीनच्या अतिरेक्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद झाले. त्यापैकी कर्नल एम एन राय यांना प्रजासत्ताक दिनीच युद्ध सेवा पदक मिळालं होतं आणि काल दहशतवाद्यांचा सामना करताना त्यांना वीरमरण आलं. या चकमकीत एम एम राय यांच्यासह पोलीस दलाचे हेड कॉन्स्टेबल शहीद झाले. तर घरात लपून बसलेल्या या दोन्ही दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आलं. बेचाळीस राष्ट्रीय रायफलच्या एका तुकडीचे कमांडिंग ऑफिसर असलेल्या एम एम राय यांना प्रजासत्ताक दिनाला युद्ध सेवा दहशतवाद्यांसोबतच झालेल्या चकमकीत सुरक्षा पथकाचे नेतृत्व करत होते. जवानांनी घरात घेरावा घालून अखेर लपलेल्या आदिल खान आणि शिराजदार या दोन्ही दहशतवाद्यांना ठार केलं. लष्कराच्या प्रवक्त्यांच्या माहितीनुसार कर्नल राय यांना दहशतवाद्याविरुद्धच्या मोहिमेची योजना तयार करणं आणि ती ती पूर्णत्वास नेणं यासाठी यंदाच्या प्रजासत्ताक दिनाला युद्ध सेवा पदक देऊन सन्मानित केलं होतं. मागील वर्षी दक्षिण काश्मीरमध्ये अतिरेक्यांसोबत झालेल्या एन्काउंटरमध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. कर्नल राय उत्तर प्रदेशच्या गाझीपूरचे रहिवासी होते. ते नऊ गोरखा रायफलमध्ये कार्यरत होते, पण त्यानंतर त्यांची राष्ट्रीय रायफल्समध्ये नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या पश्चात दोन मुली आणि एक मुलगा आहे. पोलिसांना माहिती मिळाली होती की हिजबुल मुजाहिदीनचे दोन दहशतवादी एका घरात लपले आहेत. पोलिसांनी राष्ट्रीय रायफल्सच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली आणि त्यानंतर अतिरेकी आणि जवानांमध्ये चकमक झाली. त्यातच युद्ध सेवा पदक विजेते कर्नल एम एन राय शहीद झाले.
नायगाव येथील सात सराफा व्यापारी तिरुमला येथील बालाजीचे दर्शन घेण्यासाठी शुक्रवारी एम एस सव्वीस व्ही अठ्ठेचाळीस सहासष्ट क्रमांकाच्या तवेरा गाडीतून गेले होते. दर्शन आटोपल्यानंतर मंगळवारी रात्री ते परतीच्या प्रवासासाठी निघाले होते. सदरील तवेरा गाडी हैदराबाद बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कर्नूल जिल्ह्यातील भोजपूर चौकासमोर पहाटे पाचच्या सुमारास आली असता समोरून वेगात येणाऱ्या वाहनाने धडक दिली. या भीषण अपघातात नायगाव येथील सराफा व्यावसायिक व्यंकट भुताळे वय वर्ष चाळीस, सुनील कर्णेकर वय वर्ष अडतीस, राजेश्वर श्रीनिवास वय वर्ष तीस, शंकर पोतदार हिप्परगेकर वय वर्ष अडतीस, माधव जाधव सुगावकर वय वर्ष पस्तीस, बालाजी पांचाळ बगन टाकळीकर वय वर्ष अडतीस हे सहा जण जागीच ठार झाले. तवेरा गाडीचा चालक गणेश कुंटुरकर व सराफा व्यापारी शिवदास आरळीकर हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेचे वृत्त समजताच नायगाव तालुक्यावर शोककळा पसरली आहे. व्यापाऱ्यांनी आपल्या प्रतिष्ठेने आवाज बंद ठेवून शोक व्यक्त केला. अपघाताचे वृत्त समजताच पंचायत समितीचे सभापती हनुमंत चव्हाण, सतीश लोकमनवार, अतुल कौटिकवार, सराफा असोसिएशन अध्यक्ष कैलास कल्याण आदी जण घटनास्थळी गेले. या साही व्यापाऱ्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर ते मृतदेह घेऊन गावाकडे निघाले असल्याची माहिती सतीश लोकमनवार यांनी सायंकाळी पाच वाजता दिली. मुखेड कंधार विधानसभेच्या पोटनिवडणुकीसाठी नामांकन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय पक्षाच्या उमेदवारासह अपक्ष एकोणीस उमेदवारांनी पस्तीस नामांकन पत्र दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी रवींद्र बिनवडे यांनी दिली आहे. मुखेड कंधार विधानसभेची पोटनिवडणूक घेण्यात येत आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. याप्रमाणे या पोटनिवडणुकीसाठी एकोणीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत उमेदवाराने नामांकन पत्र दाखल करायचे होते. पण गेल्या काही दिवसांपासून राजकीय पक्षाच्या उमेदवारासह काही अपक्ष उमेदवारांनी नामांकन पत्र खरेदी केले, पण नामांकन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केले नाही. शेवटच्या दिवशी नामांकन पत्र दाखल करतेवेळेस कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र बिनवडे यांनी सहा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस पी घवळे, देगलूरचे तहसीलदार जीवनराज दाबकर, नायब तहसीलदार कंधार विजय चव्हाण यांची नियुक्ती केली. काही राजकीय पक्षांच्या मंडळांनी भाजपाची उमेदवारी कोणाला मिळेल तर काँग्रेस पक्षाची उमेदवारी कोणत्या उमेदवाराला पक्ष देते याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. पण या दोन्ही पक्षात दोन भावांमध्ये उमेदवारी मिळण्याकरिता आटोकाट प्रयत्न करण्यात आले. पण भाजपाने अखेर माजी आमदार किशन राठोड यांनी सुचवलेल्या भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तुषार राठोड यांना उमेदवारी दिली. तर काँग्रेस पक्षाकडे आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवार नसल्यामुळे माजी मुख्यमंत्री तथा अशोक चव्हाण यांनी माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सर्वांसाठी पाणी टंचाई मुक्त महाराष्ट्रासाठी युती सरकारने जलयुक्त शिवार हे अभियान सुरू केले आहे. निवड झालेल्या गावात जलसिंचनासाठीच्या विविध योजना गावात राबविल्या जाणार आहेत. गावकऱ्यांनी अंतर्गत वाद बाजूला ठेवून आराखडा तयार करावा, जेणेकरून भविष्यात गाव टँकर मुक्त होईल, शिवार जलयुक्त होईल याची काळजी घ्यावी. अभियान प्रभावीपणे राबविण्यास सहभाग घ्यावा, असे आवाहन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलं आहे. नांदेड जिल्ह्याच्या जलयुक्त शिवार अभियान शुभारंभ धावरी येथे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मृदसंधारण संचालक सुरेश आंबुलगेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, संजीव पडवळ, उपविभागीय अधिकारी अश्विनी पाटील, वन विभागाचे उपवनरक्षक डोडल सुरेश मक्कावार, सभापती सोनाली ढगे, सरपंच साहेबराव कपाळे, उपसरपंच मीनाताई अभंग गाडेकर, उपनगर अध्यक्ष सुधाकर कांबळे, माजी उपनगर अध्यक्ष जफरुद्दीन बाहोद्दीन, प्रणिताताई देवरे, माणिकराव मुकदम, गटविकास अधिकारी आर व्ही रंगवाळ, विशांभर मगराळे उपस्थित होते. सततची नापिकी आणि कर्ज त्यामुळे त्रस्त झालेल्या संभाजी माधवराव पवार वय वर्ष पस्तीस या तरुण शेतकऱ्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच राहत्या घरी जुना लोहा येथील पवार गलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. जुन्या शहरात राहणाऱ्या संभाजी पवार या तरुण शेतकऱ्याला बँकेचे कर्ज होते. त्यांच्या शेतीत यंदा पीक आले नाही, त्यामुळे त्रस्त झाला होता. नापिकीला कंटाळून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता दहाच्या सुमारास त्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन लहान मुली, एका वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. लोहा पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. लोह्याचे पत्रकार सचिन पवार त्यांचा तो चुलत भाऊ होता. आज असणारी काही वाढदिवस: मयंक शर्मा, हिमांशू अरोरा, किरण पाटील, संतोष पाटील, वीरजीत सिंह पेशकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा headlines. Colonel M N Rai यांना प्रजासत्ताक दिनी युद्ध सेवा पदक आणि काल वीरमरण. हैदराबाद बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर अपघात. अपघातात नायगावचे सहा व्यापारी जागीच ठार, दोन गंभीर. मुखेड पोटनिवडणुकीत भाजपाकडून डॉक्टर तुषार राठोड तर काँग्रेसकडून हनुमंत पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जलयुक्त शिवार अभियानात गावकऱ्यांची भूमिका महत्वाची, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. लोहा येथील पस्तीस वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
बातमी तुमच्या.